मागील कोविड एकोणवीस काळात काम केलेल्या कोविड कर्मचाऱ्यांचे मागील तीन महिन्याचे मानधन अद्यापपर्यंत न मिळाल्यामुळे जिल्ह्यातील कोविड कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या आरोग्य सभापतींना बुधवारी घेराव घातला होता. कर्मचाऱ्यांच्या पगारावरील तीन कोटी रुपयांचा निधी वळविला असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. कोविड एकोणवीसच्या लाटेदरम्यान जिल्ह्यात एक हजार तीनशे पंच्याऐंशी कर्मचारी आणि रुग्णवाहिका चालक मालक मागील दोन वर्षापासून कोविड हॉस्पिटलमध्ये कार्यरत होते. या दरम्यान मागील तीन महिन्याचे मानधन अद्यापपर्यंत देण्यात आलेले नाही. या सर्वांचा रोष व्यक्त करण्यासाठी बुधवारी कोविड कर्मचाऱ्यांनी आरोग्य सभापती बाळासाहेब भिन्नीकर यांना घेराव घातला होता.
नाही, तेच नाही म्हणत आहे.
तुम्ही आता निघून जा आणि फक्त तुम्ही चार पाच जण तुम्ही फक्त थांबून
नाही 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 ऐकून घ्या.
सर, आता सर, माझी एक गोष्ट ऐका एक तर ऐका फक्त माझी.
जा. निघून जा म्हणजे
आज कोणी जाणार नाही आहे काम केलं ना तुम्ही, काम केलं माहिती आहे तुम्हाला.
एक मिनिट. मी काय म्हणत आहे बघा, जुलै महिन्याचं यांनी सर्वांना पेमेंट टाकलं ना, तर आमचं जे पंधरा हा जुलै महिन्याचं जे
महिना महिन्याचं तुम्ही मुद्दे लिहून घ्या.
नाराज आहे मी, नाराज आहे म्हटलं.
पेमेंट आहे, तर आम्ही जे इरविनला पंधरा दिवसाचं आमचं मस्टर थोडं बस सांगा.
एक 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 मिनिट. हे बघ, एक हे बघ, एक एक जर बोलत असाल तर त्याचं उत्तर भेटू शकत.
ठीक आहे, ठीक आहे. कोठारी साहेबाला तुम्ही
सांगा
सर्व बोलेल उत्तर नाही भेटणार ना.
सरांकडे उत्तर सगळेच असतात.
सांगा.
सांगा.
यांनाही माहिती आहे का जेव्हा आपलं कोणाचं
म्हणजे पण सर, पंधरा दिवसाचं आमचंच का ठेवलं? आमचे लोकच किती होते सर? पंधरा ते वीस लोक होते फक्त पेमेंटवाले.
आम- आपल्याजवळ आहे का?
पंधरा दिवसाचं जे पेमेंट आहे ना, पंधरा ते वीस, आणि आमचं मस्टरला फक्त दोन दिवस लेट झालं होतं
आपल्याकडे आपल्याकडे
तुमचंच नाही आहे, सगळ्या लोकांचं आहे.
अरे सगळ्याच मोठं पेंडिंग भरपूर त्या लोकांचा आहे ना, एक किंवा दोन लोकांना नाही राहत ना पेंडिंग.
अरे पण बरोबर आहे ना, पेंडिंग होतं ना, सगळे लोक होते का तिथं? नाही नाही, माझं काय म्हणणं
पंधरा
सर सर सर
आहे, पंधरा दिवस.
दिवसाचं
तसेच एन एच एमचे व्यवस्थापक अशोक कोठारी यांनाही कर्मचाऱ्यांनी चांगले धारेवर धरले होते.
ते आम्हाला एकतीस ऑगस्टला रिन्यू जसं केलं स या लोकांनी की बा आता कोविडचा प्रभाव कमी झालेला आहे आणि तुम्ही आता ड्युट्यावर, म्हणजे आम्हाला सर्वांना कमी करण्यात आलं, जसे तेराशे पंच्याऐंशी लोकांना कमी केलं. त्याच्यामध्ये आम्हाला ड्युट्यावर तर त्यांनी जसं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला पुन्हा ड्युट्यांवर जॉईन करणार आहे, पण त्यांनी आम्हाला जॉईन पण केलेलं नाही आहे. आणि आमचा जो उर्वरित पगार आहे ऑगस्ट महिन्याचा, जुलै महिन्याचा, जुलै महिन्याचा आमचं पंधरा दिवसाचं पेमेंट आहे जे आम्हाला मिळालं नाही. काही लोकांचं दिलं, काही लोकांचं दिलेलं नाही आहे. आणि आमचं आज जेव्हा कोठारी साहेबांना आम्ही या गोष्टीचा जाब विचारला तेव्हा कोठारी साहेबांकडून तर काही उत्तर आम्हाला मिळालं नाही. त्यावरून आम्हाला हे समजत आहे की कोठारी साहेबांनी काहीतरी काळंबेरं केलेलं आहे आणि हे शंभर टक्के केलेलंच आहे. कारण की पंधरा दिवसाचं सुद्धा तुम्ही पेमेंट आम्हाला देऊन नाही राहिलेले आहे. जुलै महिन्याचं, ऑगस्ट महिन्याचं तर पूर्ण लोकांचं आहे, पण पंधरा दिवसाचं जे पेमेंट आहे इरविनचं ते आमचं प्रत्येक म्हणजे सोळा ते सतरा लोकांचं पेमेंट आहे जे आम्हाला अजूनही मिळालेलं नाही आहे. या मागण्या आता जर पूर्ण झाल्या नाही तर त्याच्यानंतर तर आम्ही सर्वजण इथे आंदोलन करणारच आहे. जेवढे कार आमचे जे कर्मचारी आहे कोविड योद्धा सर्व आम्ही आंदोलन करणार आहे आणि कोठारी साहेबांना आणि बाकी प्रशासनाला जाब तर आम्हाला द्यावंच लागेल. आमच्या पेमेंटचं तुम्ही केलं तरी काय आहे.
मागील तीन महिन्यांचे मानधन न मिळाल्यामुळे आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. जर कर्मचाऱ्यांचे मानधन सात दिवसापर्यंत मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
मी सर्व कोविड कर्मचारी आहोत.
एकतीस ऑगस्टला आम्हाला सगळ्यांना रिलीव्ह करण्यात आलं होतं, एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला. तर मग आम्हाला जी रिलिव्हिंग ऑर्डर दिली होती त्यामध्ये लिहिलेलं होतं की एकतीस ऑगस्टपर्यंतचा निधी जिल्हा परिषदकडे यांच्याकडे म्हणजे अवेलेबल आहे. तरी पण आमचं जवळपास कुणाचं दोन महिन्याचं, कुणाचं दीड महिन्याचं आणि काही लोकांचं एक महिन्याचं पेमेंट आम्हाला मिळालेलं नाही आहे आतापर्यंत. मग कोणाचं तीन महिन्याचं असेल, पण मग त्या लेटरमध्ये आमच्याकडे लिखित आहे की एकतीस ऑगस्टपर्यंतचा निधी आला आहे आणि त्यानंतरचा येणार नाही, त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्यात यावं. मग एकतीस ऑगस्टला यांनी यांची जबाबदारी आम्हाला कार्यमुक्त करून पार पाडली. मग तो जो निधी आलेला आहे तो आम्हाला आतापर्यंत देण्यात का नाही आला? आता जवळपास आम्हाला रिलीव्ह करून कार्यमुक्त करून आम्हाला आठ महिने झाले आहेत. आठ महिन्यापासून आम्ही इथे जे कोठारी सर आहेत, जे आमचं पूर्ण अर्थ व्यवस्था जी पण काही आहे कोविड कर्मचाऱ्यांची ते पाहतात, त्यांच्याकडे आम्ही आठ दिवसांनी येतो, दहा दिवसांनी येतो, पंधरा दिवसांनी येतो. प्रत्येक वेळेला आम्हाला उत्तर हेच दिलं जातं की तुमचं पेमेंट आठ दिवसांनी होईल, दहा दिवसांनी होईल, पंधरा तारखेला करेल, दहा तारखेला करेल, असे उडवाउडीचे उत्तर दिले जात आहेत. मग त्यापैकी आता जवळपास आम्ही जे कर्मचारी आहे तेराशे पंच्याऐंशी, त्यांचं कोठारी सरांच्या म्हणण्यानुसार तीन कोटींमध्ये आमच्या सगळ्यांचे पेमेंट होऊन जातील. मग यांच्याकडे तीन कोटी पण नाही आहेत का? जर लिखित लिहिलेलं आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत फंड आला आहे तर त्यामध्येच आमच्या सगळ्यांचे पेमेंट व्हायला पाहिजे होते. मग त्यानंतर आठ महिने झाले तरी देखील अजूनही पगार नाहीये, आमचा जो आयसीयू भत्ता आहे तो देखील नाहीये. त्यानंतर यांना विचारायला येतो, यांच्याकडे उत्तर नसतात. कलेक्टर मॅडमकडे जावे तर त्या म्हणतात सीईओकडे जात, निधी देण्याचं काम त्यांचं आहे. सीईओंना भेटलं तर ते म्हणतात माझ्याकडे पैसाच नाहीये. मग आता आमचा असा आरोप आहे की एकतर निधी आला, मग या लोकांनी खाल्ला आणि यांनीच काहीतरी मजा केली त्यावरती. मग आम्हाला एक तर स्पष्ट काहीतरी उत्तर द्या, एक तर पैसा आहे का गेला, जर भेटणार नसेल तर त्यावरती आता आम्हाला काहीतरी आक्रमक काहीतरी भूमिका घ्यावी लागेल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.